रेवनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथे श्री रेवणसिद्ध देवाची रविवारपासून यात्रा. रेवनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथे श्री रेवणसिद्ध देवाची यात्रा सुरुवात होते. रविवारी या यात्रेचं सकाळी नऊ ते अकरा वाजता होम व पूजा, रात्री आठ वाजता कीर्तन, श्री दत्तात्रय वाघमोडे मेजर रेवनाळ भजनी मंडळ यांची साथ. तर दिनांक सोळा दोन दोन हजार सव्वीस रोजी सकाळी आठ ते अकरा वाजता जुगलबंदी विनोदी भारूड श्री नितीन निकम महाराज रामपूर व विजय टेंगले सांगली यांचा दुरंगी भारदार भारुडाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर दिनांक सोळा दोन दोन हजार सव्वीस रोजी रात्री आठ वाजता ऑर्केस्ट्रा धडाका कोल्हापूरचा या ठिकाणी खास करून ऑर्केस्ट्रा आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी खास करून अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. दोन दिवस चालणाऱ्या या रेवणसिद्ध उत्सवामध्ये हजारो भाविक यावेळी खास करून उपस्थित राहणार आहेत. तर दिनांक सोळा दोन दोन हजार सव्वीस रोजी दुपारी अकरा ते साडे अकरा वाजता भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. बाबाजी आप्पा देवस्थान समोर नवीन सभामंडप बांधणे माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्या फंडातून यावेळी उद्घाटक म्हणून माननीय सुरेशराव शिंदे सरकार, माजी सभापती मार्केट कमिटी सांगली व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटनचा भूमिपूजन सोहळा यावेळी संपन्न होणार आहे. तर दुपारी साडे अकरा ते साडेबारा वाजता जत तालुक्यातील नवनिर्वाचित जत तालुका जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्यांचा सत्काराचा सोहळा संपन्न होणार आहे. तर दुपारी एक वाजता श्री प्रकाश सदाशिव ओलेकर व श्री बाबासो वसंत पुजारी यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती संयोजक माननीय श्री मच्छिंद्रांना वाघमोडे, चेअरमन सिद्धेश्वर सोसायटी रेवनाळ यांनी ही माहिती दिली आहे. या महोत्सवास जत शहर व तालुक्यातील सर्व नागरिकांनी व भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन त्यांनी केले आहे.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलोय रेवनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथे श्री रेवणसिद्ध मंदिरामध्ये. उद्यापासून सलग दोन दिवस महाशिवरात्रीच्या निमित्तानं ही यात्रा या ठिकाणी भरते. यात्रेचा उद्या पहिला दिवस आहे, प परवा दिवशी यात्रेचा दुसरा दिवस आहे. सोमवारी तालुक्यातील विविध मान्यवरांचा सत्कार सोहळा या यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. उद्यापासून दोन दिवस या ठिकाणी प्रसादाचं आयोजन सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून ही यात्रा अतिशय मोठ्या प्रमाणात भरते. रेवनाळ व परिसरातील हजारो भाविभक्त या यात्रेसाठी खास करून गेले दोन दिवस उपस्थित राहतात. माझ्या समवेत या ठिकाणी या गावचे नेते माननीय मच्छिंद्र अण्णा वाघमोडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीने यात्रेचं नियोजन आहे. नमस्कार.
नमस्कार.
कशा पद्धतीनं आता श्री रेवणसिद्ध देवाच्या यात्रेचं नियोजन आहे?
यात्रेचं नियोजन पहिल्या दिवशी होम असतो, पूजा असते, परत संध्याकाळी कीर्तन असते, मोठा महाराज आणून कीर्तन केलं जातं महाशिवरात्री निमित्त. दुसऱ्या दिवशी आपल्या या मंदिराच्या आसपास गावातील बरीच उद्घाटन घेतली जातात, मोठे विकास कामाची उद्घाटन घेतली जातात.
विकास कामाचं
म तालुक्यातून बरेच मान्यवर, खासदार, आमदार असे बोलवले जातात हमेशा. आणि यावर्षी त्यांचा सत्कार सोहळा ठेवण्यात आलेला असतोय.
त्यांचा सत्कार सोहळा ठेवला.
त्यानंतर जेवणाचं सर्व गावाला येणाऱ्या पाहुण्यांना जेवण ठेवलेलं असतं. त्यानंतर मनोरंजन म्हणून संध्याकाळी शेवटच्या दिवशी ऑर्केस्ट्रा, होम मिनिस्टर किंवा भारोडं, सोंगी भारोडं असे मोठमोठे कार्यक्रम ठेवले जातात.
यात्रेचं मंदिर कधी स्थापना झाले?
यां यात्रेचं हे मंदिर दोन हजार सहाला स्थापना केली आम्ही. त्याच्या अगोदर एक इथं झाड होतं, झाडाफळ झाडाच्या खाली फक्त एक पिंड होती आणि त्या पिंडीला आमचे पहिले गावातील एक पापा कोरे म्हणून होते, ते जवळजवळ दहा वीस वर्ष पाणी घालत होते पिंडीला. झाडापाशी लिंगोडामध्ये पिंड दिसत पण नव्हती, परंतु ते करत होते. त्यानंतर बऱ्याच लोकांनी पुढाकार घेऊन मंदिर बा पिंड बाहेर काढून इथं ठेवली आणि एक कट्टा बांधला आणि या कट्ट्यामध्ये पिंड ठेवून पाणी घालायला चालू केलं. मग आम्ही मी असेल, परत माझे चुलत बंधू हवालदार कृष्णा वाघमोडे असतील, देवप्पा वाघमोडे असतील, त्यानंतर मारुती लोखंडे सर होते, त्यानंतर सुभाष बंडगर होते, त्यानंतर मनोहर वाघमोडे सर मुंबईला होते. हे असं एक दहा जणांचा ग्रुप झाला आणि ग्रुपनं आम्ही बसून विचार केला की देवाचं मेन देवस्थान आहे आणि गावचं मेन देवस्थान आपलं असं म्हणजे चांगल्या तऱ्हेनं उभा करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी मिळून वर्गणी काढायला चालू केली आणि दोन हजार सहाला मंदिर बांधलं आम्ही. पुढाकार घेऊन आम्ही मुंबईतून जास्तीत जास्त पैसा आणला आणि इथं गावकऱ्यांनी काय देईल ती वर्गणी घेऊन आम्ही पहिलं मंदिर हे रेवणसिद्धाचं उभा केलं दोन हजार सहाला. तिथून मग त्या मंदिरासाठी रोज पूजा अर्चा व्हावी म्हणून आमचे चुलत बंधू तुकाराम वाघमोडे माजी सरपंच यांना आम्ही नेमणूक केली की हमेशा ते आजपर्यंत स्वखर्चानं तेल घालणे, देवाला पूजा करणे, अगरबत्ती लावणे, कोणी देऊ अगर न देऊ पण स्वखर्चानं ते करतात. मग आम्ही लाईट घेतली कायमस्वरूपी देवा. परत आपल्या प्रतीकदादा खासदार होते त्यांच्या फंडातून सभामंडप घेतले. असं परत असं बांधकाम करत करत हे देवाची यात्रा वाढवत गेलोय.
दरवर्षी यात्रा भरते
दरवर्षी यात्रा भरते महाशिवरात्रीला, कधी कमी कधी जास्त, पण यात्रा ही अखंडित एकवीस वर्ष झाले चालू ठेवलेली आहे आम्ही.
महाशिवरात्रीला. कुठले कुठले लोक येतात यात्रेला बाहेरचे वगैरे?
यात्रेला खूप आमचे मित्रमंडळी, पै पाहुणे खूप बाहेरून जतमधून, रेवणसिद्धाला म्हणजे एक महादेवाचा अवतार आहे आणि महाशिवरात्रीनिमित्त खूप असे लाईन लागते, गर्दी होते, बऱ्याच लांबून लांबून लोक येऊन देवाचं दर्शन घेऊन जातात.
महाप्रसाद कधी ठेवताय?
महाप्रसाद हा दुसऱ्या दिवशी असतो. महाशिवरात्री झाल्यानंतर सोमवारी, म्हणजे महाशिवरात्र ज्या दिवशी असेल त्या दिवशी होम, देवाची पूजा अर्चा पूजा सगळं करून दुसऱ्या दिवशी आपण बारा एक वाजता भारूड ठेवले जातं.
सोम सोमवारी.
काय मान्यवरांचं सत्कार, मान्यवरांचे उद्घाटन, गावच्या विकास कामाची बरीचशी अशी उद्घाटन केलेले आहेत, कामं बी केलेली आहेत. त्यानंतर जेवणाचं नियोजन असतं. जेवण झाल्यावर संध्याकाळी मग मनोरंजनचा कार्यक्रम मोठा ठेवलेला असतो.
मंदिर बांधल्यानंतर या मंदिराचं काय महात्म्य काय सांगता येईल तुम्हाला?
नाही, मंदिर बांधल्यानंतर असा या मंदिर बांधल्यापासून जसं मंदिर बांधलं दोन हजार सहाला बांधले, ज्यांना पुजारी म्हणून नेमलं तर तेच दोन हजार सातला सरपंच झाले.
अरे बाप, काय म्हणताय!
नशिबान म्हणजे असा योग होता की ते जसं मंदिर बांधलं तसं त्यांना पूजा दिली आणि पूजा दिल्यानंतर दुसऱ्याच वर्षी इलेक्शन लागलं, निवडणुके गाव गावकऱ्यांनी त्यांना सरपंचच केलं.
गावकऱ्यांनी त्यांना सरपंचच केलं.
ते सरपंच करून त्यांनी पाच वर्ष दोन हजार सात ते दोन हजार बारा पण मी सरपंच झालोय म्हणून आणि देवाची पूजा त्यांना दिल्यापासून त्यांनी पायात चप्पल घातलं नाही आजपर्यंत. आणि सरपंच झाला म्हणून त्यांनी देवाची पूजा बी थांबवली नाही. सरपंच जरी झालं तर त्यांनी आपलं कार्य अखंडित चालू ठेवलं. आणि त्याला आम्ही एक कृष्णा हवालदार असतील, मारुती लोखंडे सर असतील, मनोहर वाघमोडे असतील, देवप्पा वाघमोडे असतील आणि बाळासाहेब डेपुटे असतील आणि दादासाहेब पुजारी असतील, प्रकाश वलेकर असतील, अशी बरीचशी मंडळी आहेत आम्हाला. म्हणजे आमच्या सगळ्यांची नावं घेण्यासारखं नाही, पण या सर्व लोकांनी आपल्याला होतंय तेवढं मदत करून बरेचसे लोकांनी आपल्याला मदत करून ह्या मंदिराला हातभार लावलेला आहे. आणि हे मंदिर आजपर्यंत अशा मोठ्या थाटामाटात उत्सव त्यांचा महाशिवरात्रीला चालू राहतोय.
धन्यवाद. माझं काय नाव आपलं?
नमस्कार, तुकाराम बाबा वाघमोडे.
बर, कधीपासून पूजा करताय?
पूजा झाली गेली किती वर्ष?
एक एकवीस वर्षापासून करताय.
एकवीस वर्ष. होय.
दररोज किती वेळा करताय पूजा?
दररोज संध्याकाळी सहाला आणि सकाळ पाच ते पाचला.
बरोबर पाच. आणि आता एकदा पुजारी झाल्यापासून तुम्ही पायात चप्पल घालत नाही?
नाही नाही.
हा, मग आणि दिवसभर कसं असते? मंदिर उघडं असतंय?
उघडं, कुलूप नसते.
हा, कायमस्वरूपी उघडं असतंय.
उघड.
यात्रेत किती दिवस गर्दी भरपूर असते?
तीन दिवस.
तीन दिवस असते. ओके, धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.